एक समाजकारणी असाही जो राजकारण्यांपेक्षाही आहे खूप मोठा. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. मंगरुळपीर येथील अमोल घोडे यांचे एक ब्रीद वाक्य जे मनाला लागून जाते ते म्हणजेच मेल्यावर खांद्या देण्यापेक्षा जिवंतपणे मदतीचा हात द्या. कुणाकडूनही एक रुपयाचीही अपेक्षा न ठेवता हा व्यक्ती गोरगरीब, गरजू, गरजवंत तसेच अपंग, लुडे, पांगडे, आंधळे यांना निस्वार्थ भावनेने करतो मदत. तसेच त्यांचा यामागे कुठलाही राजकारणी हेतू नाही, पण तरीही लोक त्यांना राजकारणाचा भाग असेल असे म्हणून हिनवतात. पण हा माणूस त्या गोष्टीकडे लक्ष न देता आपले काम अविरत चालूच ठेवतो. तर जाणून घेऊया आपल्या महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ व तसेच मोनाली मॅडम, बातमी संकलन छायांकन विनोद गणवीर यांच्यामार्फत घेतलेली त्यांची एक छोटीशी मुलाखत पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह करता प्रतिनिधी विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार. नमस्कार, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आज आपण आहोत मंगरुळपीर येथे. तर मंगरुळपीर येथील एक सामाजिक कार्यकर्ते म्हटलं तरीही चालेल, म्हणजे एक समाजसेवक, मानवसेवा फाउंडेशनचे कार्यकर्ते, सॉरी, अध्यक्ष आपल्याशी जुळलेले आहेत. आपण आज त्यांची छोटीशी मुलाखत घेऊया. नमस्कार सर, स्वागत आहे आपले महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये. तर सर्वप्रथम मला तुम्ही आपल्या माध्यमाला आपला परिचय द्यावा.
मी मानवसेवा फाउंडेशनचा अध्यक्ष अमोल घोडे, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तर सध्या आपण म्हणजे वाशिम जिल्ह्यामध्ये आपल्या नावाची खूप चर्चा आहे. तर मला तर वाटतं की वाशिम जिल्हाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्येही आपलं नाव नावलौकिक होत आहे. तर काय सांगाल तुम्ही आपल्या कार्याबद्दल?
माझ्या कार्याबद्दल एक मानवसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून बेघर मनोरुग्णासाठी काम केले जाते आणि प्रत्येक म्हणजे मानवसेवा फाउंडेशनची जी टीम आहे, तर आमचं एक ब्रीद वाक्य आहे, मेल्यावर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी मदतीचा हात द्या. हे उद्देश घेऊन आम्ही प्रत्येक गावात, ग्रामीण भागात, तालुक्या ठिकाणी, जिल्हा आणि मानवसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही जाऊन ते कार्य करत आहे.
तर हे तुम्ही स्वबळावर करताय की तुम्हाला अजूनही कोणाचा म्हणजे काही पाठिंबा, जसं की बड्या व्यक्तीचा एखाद्या व्यक्तीमागे हात असतो, काही करायचं असलं तर आपल्याला कुणाची तरी साथ लागते, तसं तशातला काही प्रकार आहे का?
नाही, त्याच्यातून आजपर्यंत कोणत्याही व्यक्तीने आम्हाला मदत केलेली नाही. फाउंडेशनच्या माध्यमातून जे सदस्य आहेत, जे मानवसेवा फाउंडेशनची टीम आहे, त्यांच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती समजा आम्हाला 5 रुपये, 10 रुपये पुडी खाऊन न थुकता, तर ते 5 रुपये, 10 रुपये साईडला ठेवून या अशा समाजकार्यात करण्यासाठी सर्व मुलं सहकार्य करतात.
तर आपली नेमकं किती लोकांची टीम आहे?
माझी 250 ते 300 जणांची टीम आहे, पण प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळे मुलं आहेत.
आणि मग हे कार्य तुम्ही कशा प्रकारे समोर नेता? म्हणजे फक्त मनोरुग्णच की अजूनही गरीब गरजू असे काही?
तर नाही, जे 100% गरजू आहेत आणि त्यांना परिवारात कोणी नाही आहे असे लोक आणि जे बेघर लोक आहेत असे लोकांसाठी आम्ही कार्य करतो. आणि विशेष म्हणजे कार्य करताना असं कधीच नाही की बा वाशिम जिल्ह्याचा आम्ही रहिवासी आहोत, अमरावती जिल्हा आम्ही सांगली साताऱ्यापर्यंत गेलेलो आहोत, त्याच्यानंतर रत्नागिरीपर्यंत तिथूनही पेशंट आणले आणि तिथं पण आम्ही सहकार्य केलं. आणि मानवसेवा फाउंडेशनची टीम प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन कार्य करते.
तर मग तुम्हाला काही फंड वगैरे मिळतो का? म्हणजे काही म्हणा की कुठे जर गेलात आपण आपलं कार्याविषयी जर सांगितलं तर फाउंडेशन म्हटल्यानंतर तुम्हाला काही मदत वगैरे येते का तिकडून?
नाही, आजपर्यंत तर कोणी मदत केलेली नाही आणि शासना पण मदत येत नाही. कारण एक की आम्ही अशा लोकांजवळ साठी काम करतोय जे 100% दिव्यांगन आहेत आणि शासनाच्या योजनेपासून लाभार्थी त्यांना लाभ मिळत नाही, अशासाठी आम्ही काम करतोय. तर आत्तापर्यंत शासनाची कोणती निधी मिळालाच नाही आणि इतर बडे जे मोठे व्यक्ती आहेत ते पण आम्हाला सहकार्य करत नाही. माझं एक म्हणणं आहे की उमेदवार कोणताही असो किंवा कोणत्याही पक्षाचा असो, त्यांनी फक्त जे जाणीवपूर्वक 100% दिव्यांगन असेल किंवा गोरगरीब लोक असेल त्यांचे काम करावे. आणि विशेष म्हणजे जे अनाथ मुलं आहेत ज्यांना आईवडील नाही त्याच्यापासून एक बालगृह चालवल्या जाते, तर त्या बालगृहाची व्यवस्था योग्य करून त्या मुलांना ते लाभ द्यावा आणि ज्यांना आईवडील नाही त्या मुलाच्या घरापर्यंत पोहोचून त्यांना प्रत्येक गोष्टीचा लाभ द्यावा, ही माझी अपेक्षा आहे.
आणि तुम्हाला एक सांगायचे म्हणजे की माध्यमाला हेही सांगा की मागे तुमच्या नावाची एक चर्चा रंगात आली होती की तुम्ही राजकारणाशी जुळलेले आहात म्हणून, हे कितपत खरं आहे?
नाही, मला राजकारणाची काही संबंध नाही आहे. आता बोलणारे तर काही बोलून देतात, त्याला महत्त्व नाही आहे. मला राजकारणाची गरज नाही आहे. फक्त माझा एकच उद्देश आहे की कुणीही राजकारण करता वेळेस पण समाजकारण तरी थोडंसं करा. आणि प्रत्येक उमेदवार सध्याची परिस्थिती अशी झाली की इलेक्शन झाल्यानंतर कोणी कोणाला ओळखतसुद्धा नाही आणि गोरगरीब लोकांनी मग कोणाच्या तोंडाकडे पाहून त्यांचे काम कोण करेल हा मोठा प्रश्न आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे की शासकीय कार्यालयात जर कधी गेलं असेल तर अधिकारी जेवण, लंच टाईम इकडं गेला तिकडं गेला हेच करावं, चकराच मारावं लागते. त्याच्यात मला असं वाटते की प्रत्येक उमेदवारांनी ह्या मुद्दा धरण्यात यावं.
आपण जे हे कार्य करत आहात तर एकटेच म्हणजे तुमच्या मनानेच सुरू केलेलं आहे आणि तुमच्याशी काही व्यक्तीच म्हणजे तुमची टीम सुद्धा आहे, पण तुम्हाला घरून याचा सपोर्ट आहे की नाही, मग की तुम्ही एकटेच फिरताय?
नाही, मला घरून पण माझ्या पत्नीचाच खूप फुल सपोर्ट आहे, आईचा आहे, बाबाचा आहे, यांचाही भरपूर सपोर्ट आहे आणि माझ्यासोबत जे कार्य करतात मुलं त्यांचाही भरपूर सपोर्ट आहे. म्हणूनच मी हे कार्य समोर चालवत आहे. आणि
एक समाजसेवक आज आपल्याशी जुळले होते. तर अमोलभाऊ घोडे यांनी आपल्याला कशा प्रकारची माहिती दिली हे आपण पाहिलेलेच आहे. तसेच मी या व्यक्तीचे आभार मानू इच्छिते की खरोखरच या जगात गरीब व्यक्ती तर आहे, पण त्या गरीबाला कुणाच्या तरी मदतीचा हात हवा, म्हणूनच त्यासाठी त्यांचं ते वाक्यही खूप छान आहे की मेल्यानंतर खांद्या देण्यापेक्षा जिवंतपणीच मदतीचा हात द्या. खरोखरच हे वाक्य आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आपण यावर काहीतरी अंमलबजावणी केली पाहिजे.